EPS, earning per share म्हणजे नक्की काय? एखादी कंपनी एका शेअर मागे किती रुपयाचा प्रॉफिट करते म्हणजे झालं EPS. उदाहरणार्थ एक कंपनी आहे, तिनं ह्या वर्षी 1 करोड रुपयाचा प्रॉफिट केला एक ह्या वर्षी समजा, आणि त्या कंपनीचे शेअर्स आहेत 1 लाख रुपये. तर सिंपल गणित असं लावायचं, 1 करोड भागिले 1 लाख म्हणजे 100 येते असतं उत्तर. म्हणजे एका कंपनीने एका शेअर मागं 100 रुपयाचा त्या वर्षी प्रॉफिट केला. परंतु एखाद्या कंपनीमध्ये फक्त EPS बघून गुंतवणूक करायला पाहिजे का नाही? तर मित्रांनो, तसं करायला नाही पाहिजे. EPS एक महत्वाचा फॅक्टर आहे, परंतु फक्त EPS बघून गुंतवणूक करायला नाही पाहिजे. कारण काही काही कंपनी स्वतःच्या शेअर्सची संख्या कमी करत असते, म्हणजे शेअर डायल्यूट करत असते, त्यामुळे त्या कंपनीचा EPS आपल्याला जास्त दिसू शकतो. उदाहरणार्थ आपण जी कंपनी म्हणलो होतो ABC, जिचे 1 करोडचा प्रॉफिट झालता आणि 1 लाख शेअर्स होते. आता प्रत्येक शेअर मागे कंपनीला 100 रुपयाचा फायदा झाला समजायचं, 100 रुपये कमी कंपनीनं. परंतु त्या कंपनीने जर 1 लाख शेअरचे कमी करून 50,000 शेअर डायल्यूट केले समजा आणि 50,000 शेअर ठेवले फक्त, तर कितीचा प्रॉफिट दिसणार आपल्याला? 200 रुपयाचा प्रॉफिट दिसणार. याच्यामुळे कंपनी बाकी गोष्टी सुद्धा लक्षात घेतल्या पाहिजे कंपनीत गुंतवणूक करण्या पहिले. मित्रांनो, आशा करतो EPS मध्ये समजलं असेल. एका शेअर मागे कंपनी किती रुपयाचा प्रॉफिट करते म्हणजे झालं EPS. चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. भेटूत आपण अशा पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.